सा- सोबत आहेत. ताई, काय सांगाल, बहिणीची साथ आहे तुम्हाला, पहिल्यांदाच विधानभवनात येतात, काय भावना आहे?
नक्कीच काम करण्यासाठी आपण तयार आहोत. आम्ही तो मी तर तयार आहे आणि ते आलेली आहे. तर बघूया पुढे काय होतंय.
कशी साथ मिळाली आहे बहिणीची?
नक्की नक्की ताईची खूपच साथ आहे, सगळ्यांचं आहे, धारावीचं प्रेम आहे धारावी परिवारचं, त्याच्यामुळेच मी इथे आलेली आहे.
वर्षाताई, काय सांगाल, बहिणीला घेऊन आलेल्या आहेत, आधी तुम्ही या रेड कार्पेटवर नेताना तुमची बहीण येते सोबत, कशी साथ देत आहे?
आज आमच्या वडिलांची आठवण येते, कारण ज्यावेळी मला पहिल्यांदा घेऊन आले होते दोन हजार चारला, त्या माझे वडील माझ्याबरोबर होते. आज मी तिच्याबरोबर आलेले आणि एक भावनिक क्षण आहे. अ, जनतेशी नातं आहे आणि जनतेचे प्रश्न मांडण्याची ही सगळ्यात महत्त्वाची जागा आणि आमच्यासाठी ही पावित्र्य मंगल जागा आहे आणि म्हणून या ठिकाणी येताना आनंद होते. आता ती येणाऱ्या काळात काम करेल आणि तिच्याकडून खूप अपेक्षा आहेत.
मार्गदर्शन काही केलं की नाही त्यांचं?
नाही नाही मार्गदर्शन करणार करत नाही, ती पण अ, आधीपासून काम करते, त्यामुळे तिला अनुभव आहे सामाजिक क्षेत्राचा. आता राजकीय क्षेत्रामध्ये शिकेल ती हळूहळू.
अगदीच आपण पाहतोय वर्षा गायकवाड आणि ज्योती गायकवाड या दोघीही एकत्र आलेले आहेत. खासदार आहेत वर्षा गायकवाड आणि आता ज्योती गायकवाड ह्या नवनिर्वाचित आमदार झालेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद मोरेसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.